shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर शहरातील सारसनगर परिसरातील राजश्री कॉलनी येथे एकाने वृद्धावर लोखंडी रॉड व चाकूने वार करत त्याचा खून केला, तर अन्य एका ज्येष्ठाला गंभीर जखमी केलाय. रविवारी सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास ही घटना घडली. भानुदास यादव मिसाळ यांचा खून झाला असून लहू सुखदेव सानप व संतोष चंद्रकांत नवसुपे हे जखमी आहेत. या प्रकरणी मयताचा मुलगा रवींद्र भानुदास मिसाळ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अशोक रघुनाथ घोलप, विमल रंगनाथ घोलप, संगीता रघुनाथ घोलप यांच्यावर भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील कॅनेटिक चौक परिसरातील एका हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या वॉर्ड बॉयला दोघांनी मारहाण केली. शनिवारी रात्री सव्वा बाराच्या सुमारास दिल्ली गेट जवळ ही घटना घडली. विवेक संतोष अमृते असे जखमीचे नाव आहे. या प्रकरणी दोघांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पावसाळ्यात उद्भवणारे विषाणूजन्य आजार रोखण्यासाठी महापालिकेच्या वतीने गेल्या आठ आठवड्यापासून जनजागृती मोहीम सुरू करण्यात आली आहे. नगरकरांच्या सहकार्यामुळे आपण सर्व डेंग्यू, झिका आदी विषाणूजन्य आजार रोखण्यात यशस्वी झालो असलो तरी आणखी दक्षता घेण्याची आवश्यकता असून ही जनजागृती मोहीम पुढील चार आठवडे चालविण्यात येणार असल्याची माहिती महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी दिली. विषाणूजन्य आजार जनजागृती मोहिमेनिमित्त रविवारी शहरातील चिपाडे मळा सारसनगर भाग प्रत्यक्ष भेट देऊन डास उत्पत्ती स्थाने नष्ट करण्यात आली. राज्य सरकारच्या महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगर उत्थान राज्यस्तर महाअभियान अंतर्गत नगर शहरातील डीपी रस्त्याच्या विकास कामासाठी एकशे पन्नास कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. या अंतर्गत शहरात विविध भागातील डीपी रस्त्यांची कामे वेगाने सुरू झाली आहेत. यातील पहिला दिल्ली गेट ते श्री गोगादेव मंदिरापर्यंतचा रस्ता काँक्रिटीकरणाचे काम पूर्ण झाले. हा रस्ता नागरिकांच्या वाहतुकीसाठी खुला करण्यात आला असल्याचं महापालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांनी सांगितले.
शुक्रवारी रात्री आयुक्त डांगे यांनी या रस्त्याची पाहणी केली. यावेळी शहर अभियंता मनोज पारखे, उपअभियंता श्रीकांत निंबाळकर, अश्विन सातपुते आदीसह नागरिक, ठेकेदार उपस्थित होते. दर्जेदार विकास कामे मार्गी लागावी यासाठी मनपा प्रशासन काम करत असल्याचं यावेळी डांगे यांनी सांगितले. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर या रस्त्याचे काम मार्गी लागल्याने येथील वाहतूक सुरळीत होणार आहे. मौजे बोल्हेगाव गावठाण येथील सर्वे नंबर सत्याऐंशी एक अ पैकी क्षेत्र दोन हेक्टर पाच आर ही जागा महाराष्ट्र शासनाची असून ती शासनाच्या ताब्यात आहे. ही जागा पडीक असून मागासवर्गीय व अनुसूचित जाती जमातीचे पन्नास कुटुंब गांधीनगर बोल्हेगाव गावठाण येथे सुमारे पंधरा ते वीस वर्षापासून भाडेतत्वावर रहिवास करत आहे. त्यामुळे या जागेवर गोरगरिबांच्या घरकुल योजनेअंतर्गत रमाई आवास योजनेसाठी उपयोगात घेऊन योजना राबविण्याची मागणी जिल्हाधिकारी यांना सत्यशोधक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सेवा फाउंडेशनच्या वतीने निवेदन देऊन करण्यात आली. शहराची खबरबातमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.